करायली आता भाकरीचा संपत आल्या. एक पाटी तर भाकरी झाली. पीठ जास्त तिंबल्यालं होतं आज. रोहन, चालू झालाय का व्हिडिओ? चालू का बंद आहे रे?
चालू आहे.
झाली, संपत आल्या भाकरी. चुलीवर पण करणं काय सोपं आहे असतंय का? डोळे लय पोळायले. थापणं करणं जळाली भाकरी.
नाही.
अरे, तू पण रोहन केलास की आंघोळ?
हा, पप्पा राहिले. अरे पप्पा रे, पप्पा राहिले.
करल की ते आता मोबाईलमध्ये बघायला, नंतर कलर आंघोळ. आज आहे की नाही की काम, पण उरकून बसावं. असल्यावर पण लवकर उरकायला येत नाही की नंतर, त्यामुळं आत्ताच उरकून बसावं. असला नसला तरी काय, दिवसभर बसायचं मग TV बघत, दुसरं काय काम आहे त्या. भाजी ठेवली आहे कुकरमध्ये, भात शिजवलंय. नुसता भाजीला फोडणी द्यायची आता. का झालं काम म्हणा. तरी कुठलं काम होतंय? कपडेन भांडेन घर पुसणं तीन एक तासभर तर लागतेच की अगं. त्रिशा कुठं गेली राय?
कपडा पेरायला त्याला.
कपडे घालायला पप्पा. आंघोळ केली का ती?
केले.
कोण घातलं त्याला?
पप्पा घालायले. ए हगवा दादा घातले ते.
दादांनी. काल तेजीन माझी भांडणं झाली, पप्पाची न माझी. त्यामुळं तर मी रात्री जेवली नाही, असं झोपले उपाशी. काय तरी उगच बोलतंय मला माणसासमोर कुचका कुचकापणा बोलल्यावर मग राग येत आहे. बायाला हसू येत आहे म्हणून काय कुचकं कसलं पण कुचकं पाचकं बोलायचं असतंय का? आणि उगाच काय पण खोटं बोलायला बोलतंय, नाही असं नाही तसं.
जाणार आहे 2-3 दिवस कामाला, नंतर मी घरीच राहणार आहे. त्रिशाची पण फजिती होती, त्रिशा पण दिवसभर पाठीवरच मम्मी मम्मी करत माग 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 दिवसभर. ऊन असला काय असला त्याला समजतच नाही, दिवसभर माझ्या माग. आणि चप्पल पण पायात घालत नाही ती. मला नको चप्पल पायात, मी काढून टाकणार आहे. आणि रागून बसते आणि दगडानं मारते, त्यामुळं जाणार नाही मी. 2-3 दिवस जाणार आहे कामाला, नंतर घरीच. रात्री तर लई पाऊस पडलाय, हाय का नाही की काम पण आज. रात्री लई मोठा पाऊस पडलाय, त्यामुळे असल तर जायचं, नसल तर करायचं. त्यात काय. घाम घाम सुटायले, आज गरम होईलय मध्ये. लई पोळी मला भाकर भाकरी करणं पण हात पण पोळतय मरणाचं. चुलीच्या गरममध्ये तर अंगच कस तरी वाटतंय, मरणाची गरम सुटायली. आज आणि चुलीवर बसले मी पण. थापायचं करायचं. काय करायला ते बाहेर? होय रे?
हा.
कुणाचं काला चालू आहे?
त्यांचं चालू आहे चालू.
हात पण माझा लईच दुखायलंय, काय झालं आणि काय की उजव्या हाताला लईच दुखतंय माझं. हिथनं हात लईच दुखायले. त्या हातामुळं तर मला जास्त वेळ लागला. जोरानं भाकरी सुद्धा थापायला येत नाही. ते काल तर मला पाठीच उतरवायला उतरू येत नव्हतं, तेवढं हात दुखत होतं माझं खाली, ते रोप खाली करताना. कामात आला हो, करावंच लागतंय काम.
आपली झाड लागली.
हा.
एक आपली.
झाड आणायचंय आणि कुठं लावणार आहे?
हा.
जागा आहे का लावायला?
लाल लगाडा.
कुठं?
ऊन कसं आहो.
येऊ बापरे, ते आणले आले मोगऱ्याची जिथंच पडले आले, त्याला लावायला जागा आहे ते का? दुसरे झाड आणा की.
इथं लागलं नाही, तिथे लागलं.
हो. कुठं?
तारा.
पुढे.
अं,
ती पुरी डिलिव्हरी झाली त्याचं बोलायला काय पोरगं झालंय की ते आमच्या नातीला नातच लागते ती, आजी आजोबा म्हणते आम्हाला ते. किती मिनिटाचा व्हिडिओ झाला रे?
6 मिनिटाचं झालंय.
6 मिनिटाचा.
हा.
नंतर पण बनवायला वेळ न टाईम नसतोय, आणि टाईम असल्यावर मोबाईल धरणार कोण नसतंय,
आप 7 मिनिटं झाले.
कोण नसतंय मोबाईल धरणार पण.
आता
काल तिथं एका पोराला मोबाईल धर म्हणले, त्याला काय धरायला येत नव्हतं. मग मी म्हणले एक पोरगी होती, दिद्या तू धर मोबाईल, मी बनवते एक व्हिडिओ. तसं बोलली त्याला, बिचारीने धरली ती मोबाईल आणि ती बोलत होती. तिची आई होती, ती खूप भारी बोलती तिची आई पण. तिची आई पण ती असं कामाला ती जाताना ती मराठीत बोलून बोलून त्याला सवय पडली. मी कामाला जात नव्हती की पहिल्यांदा, त्यामुळं मला मराठी येत नाही, जमत नाही जास्त. त्यांना फास्ट मराठी जमते. सवय पडल मला, पडता पडता सवय पडल, अचानकच कशी पडणार. पहिल्यांदा तर मग बोलायला येत नव्हतं, आता तर बोलायला येईल. काही चुकलं असेल तर माफ करत जावा, मला समजून घेत जावा तुमच्या बहिणीसारखं.
आता 8.
तसं काय नाही, पण माझ्या बहिणीनं दादांना सगळ्यांना मला सपोर्ट चालू केले. आणि तिने म्हणतात हजार काही सरप्राईज काय ते झालं नाही आणि कसं नेणार तुला तुळजापूरला. अचानकच होईल का, बघितल्यावर वाढल की. त्यांना तसं म्हणल्यावर काल त्या दुसऱ्या पुरीवरनं मला तसं म्हणत होतं, अगं त्याचं 500 पण झालं नाही असं म्हणत होतं. की होईल का अचानकच, काय सारखंच होणार आहे का, दमादमान होईल की. एकच भाकरी राहिली, लई जाड आहे, रट्ट्याच्या रट्ट्या भाजून घेतल्यावर काय होत नाही त्याला. रात्रीच्या पण पडलेले त्याला पण भाजून घ्यायचा. हे चुलीचं घर आहे त्यामुळं राडाच दिसतंय इथं. घरात एवढा राडा नसतोय, चुलीच्या घरातच राडा.
आता 10 मिनिटं जात होते.
स्वयंपाक करून, जेवण करून, नीट ठेवून जागच्या जिथं जाता. पण हे स्वयंपाक करायला सगळे लागते की भांडे कुंडे सगळं. त्यामुळं बेकार दिसतं इडं. घाम तर एवढा सुटायला. आता व्हिडिओ लय मोठा लांबलाय. बाय. चुकला असेल तर माफ करत जावा. बाय.